सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर आज मला बराच वेळ झालेला आहे व्हिडिओला सुरुवात करायला. आता तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर 11:45 वाजत आलेलं आहे. इथं माझा स्वयंपाक बाकी आहे. तर कशामुळे उशीर झाला, तर मी याच्या अगोदर आहे ना एक व्हिडिओ बनवला, तर तो व्हिडिओ तुम्हाला थोडासा लेट येणार, म्हणजे उशीर येणार. तर मग माझा आहे ना त्याच्यामध्ये बराचसा वेळ गेलेला आहे. देवाचा शूट घेतलेलं आहे, बरंचसं म्हणजे शूट केलेलं आहे ना, तर ते त्याच्यामध्येच वेळ गेला. आणि इथं रात्री ना इडल्याचं बॅटर भिजत टाकलेलं होतं, तर ते छान फसफस झालेले आहे. इथं तुरीची डाळ लावून दिलेली आहे एका गॅसवरती, त्याच्यामध्येच मी एक टमाटर ॲड करून दिलेले आहे. आणि चला म्हटलं आता व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला जरूर सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. तर चला इथं मी आता दाखवते तुम्हाला. तर हे बघा, इथं आहे ना रात्री भिजत टाकलेलं होतं, एकदम असं बॅटर फसफस झालेलं आहे. आपल्याला जसं पाहिजे आणि इडलीसाठी सेम तसंच झालेलं आहे. म्हणजे ते खाली पडायला लागलं होतं, तर इथं ह्या प्लेटला आहे ना खालून जास्तीचं लागलं होतं ते. तर मग मी काय केलं, ही प्लेट ह्या प्लेटमध्ये टेकून दिलेली आहे. आणि इथं कुकरमध्ये ना डाळ लावलेली आहे आणि इथं इडली पात्रसुद्धा काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तर चला मी आता पहिले इडल्या लावून देते. चला मी इथं पहिले ना इडल्या लावून देते आणि मग नंतर सांबाराची तयारी करते. तर चला मग. तर पहिला एक व्हिडिओ घेतला ना देवाच्या मंदिराजवळचा, तर इथंच मग ते स्टँड होतं देवाच्या तिथं ठेवलेलं मोबाईल लावण्याचं. तर हे बघा, इतकी छान अशी माझी आज देवपूजा करून झालेली आहे. इतकी सुंदर देवपूजा केलेली दाखवते मी तुम्हाला. तर चला, इतकी छान अशी आज पूजा झालेली आहे. आणि स्वामींना तर छान असा, स्वामींना इतका सुंदर असा हा गजरा मी अर्पण केलेला आहे. इतकं छान आज सुंदर अशी देवपूजा करून झालेली आहे. तर चला, इथं स्टँड आहे मोबाईलचं. तर काल सकाळीच ना इथं मी उडदाची डाळ म्हणजे सोला आणि तांदूळीनं भिजत टाकलेले होते आणि संध्याकाळी ते मिक्सरला ग्राइंड करून घेतले. आणि सध्या उन्हाळा असल्यामुळे ना ते जास्त म्हणजे फॉर्मॅट झालेलं होतं. तर इथं मी पटकन अशा इडल्या लावून दिलेल्या आहे. देवांशला इडली आवडते, तो पण इडली म्हणजे थोडंसं आवडीनं खातो. तर म्हटलं चला आज इडल्याच बनवूया. तर देवांचे पप्पा स्कूलमध्ये गेलेले ना, तर त्यांच्यासाठी मी टिफिन देऊन दिलेला आहे त्यांच्यासोबत, ते काही इडल्या खात नाही. तर इथं मग आमच्या दोघांसाठी मी इडल्या बनवून घेत होते. थोड्याशा मला बाजूच्या ताईकडं पण द्यायच्या होत्या. तर इथं मी इडल्यांचं लावून देते आणि लगेच देवांची आंघोळ घालायची. म्हणजे तो आज उशिरा उठलेला आहे ना, तर मग त्याची आंघोळ बाकी, तर मग मी त्याची आंघोळी घालून देते. थोडंसं त्याला पाणी खेळायला आवडतं ना, तर मग थोडीशी उशिरा.
मम्मी, आज तू काय बनवलं? काय बनवलं?
आज इडली.
इडली?
हो.
सॉस?
हां, खायची ना?
ते आपण एकदा खाल्लं ना?
हो.
सॉस सगळं?
सॉस सोबत खाशील ना?
हा. नाही, इडली खूप सॉस
तर हे बघा, इथं देवांशला आहे ना चष्मा लागलेला आहे ना. त्या दिवशी चष्म्याच्या दुकानात गेलो तर चष्मा घेऊन आलो. तर हा चष्मा लागलेला आहे देवांशला. थोडासा मोठा घेतलेला आहे. डॉक्टरांचं म्हणणं आहे त्याला थोडीशी ॲलर्जी आहे ना धुळीची, तर साईज थोडीशी मोठी घ्या, म्हणजे त्याला म्हणजे त्याच्या डोळ्याचं जास्त संरक्षण होणार. तर मग त्याच्यासाठी हा घेतलेला आहे. दाखव देऊ एकदा व्यवस्थित. तर हे बघा. तर चला, तर इथं इडल्याचं ना तोपर्यंत झालेलं होतं. तर हे बघा, एकदम मस्त अशा इडल्या झालेल्या आहे, एकदम मऊसूद झालेल्या आहे आणि अशा टम्म फुगलेल्या सुद्धा आहे. तर चला मी आता हे काढून घेते. थोड्याशा गरम गरम काढायच्या म्हणजे ते लवकर निघतात. इथं वरणसुद्धा झालेलं आहे, म्हणजे डाळ शिजून झालेली आहे. तर इथं चटणी बनवायची होती, तर त्याच्यासाठी इथं मी थोडेसे फुटाणे घेतले, शेंगदाणे घेतले, एक हिरवी मिरची घेतली, सांबार घेतला, लसण घेतला आणि त्याच्यामध्ये जिरं ॲड केलं. आणि मग सगळ्यात शेवटी आता इथं मी त्याच्यामध्ये दही ॲड करून घेते. दही जर आंबट असलं तर एकच चमचा टाकायचं. तर इथं मी जवळपास 2 चमचे दही ॲड केलं. आणि चला मी आता हे मिक्सरला ग्राइंड करून घेते आणि लगेच फोडणीसुद्धा देते. माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. तर हे बघा, इडली एकदम मऊसूत आणि एकदम लुसलुसीत अशी इडली झालेली आहे. तुम्हाला दिसते, हे बघा, एकदम मऊसूत अशी इडली झालेली आहे.
तर इथं एवढ्या इडल्या बनवून घेतलेल्या आहे. हे बघा, परत दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एकदम मऊसूत अशा इडल्या तयार झालेल्या आहे. आणि इथं सांबार बनवलेला आहे, हे बघा. आणि इथं चटणी बनवलेली आहे. तर इथं एवढ्या इडल्या बनवून घेतलेल्या आहे, त्याच्यासोबत इथं हा सांबार बनवलेला आहे आणि इथं चटणी बनवून घेतलेली आहे एकदम मस्त. इथं मग लगे हातोहातीनं लगेच गॅसचा ओटासुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे कसं मग थोडंसं खाल्लं तर आपल्याला जीवावर येतं ना मग जास्तीचे कामं करणं. तर इथं एवढे भांडे बाकी आहे, फक्त हे इथं इडलीचं पात्र घासायचं बाकी आहे आणि गॅसच्या शेगड्या ते घासायच्या बाकी आहे. तर मग मी ते नंतर घासणार, पण इथं ओटा आहे ना एकदम क्लीन करून घेतलेला आहे. आणि चला तुम्हाला देवांश दाखवते मी काय करतोय. देऊ झालं का नाही? हे बघा देवांश कसा मम्मीला मदत करतो कामात. तर बघ बघ खाली चाललाय. कूलरमध्ये पाणी लावलेलं आहे ना, एवढं गरम होतं आहे, तर तो पाणी लावलेलं आहे तर तो भरतोय कूलरमध्ये. हे बघा, आवडतं तुला? हां, तर चला भरू देते मी कूलर. तर देवांश आणि मी ना इथं समोरच हॉलमध्ये बसलेलो होतो आणि कूलरमध्ये पाणी भरलं ना देवांश ना, तर मग कूलरसुद्धा लावून दिलेला होता. एवढं गरम होत होतं, थोडंसं आभाळ आल्यासारखं झालेलं आहे, पण त्या आभाळामुळे ना एवढं गरम होत होतं. तर मग म्हटलं चला इथं हॉलमध्ये बसूनच, देवांशलाही TV पाहायची असते ना, तर मग इथं हॉलमध्ये बसूनच मग आम्ही खात होतो दोघंजणं. तर इथं TVसुद्धा सुरू आहे आणि एक पार्सल आलेलं आहे, तर दाखवते मी तुम्हाला नंतर काय आलेलं आहे त्याच्यामध्ये. पहिले जेवण करून घेते आणि चला, हे इथं तुम्हाला दिसतंय ना हा बॉक्स, तर याच्यामध्ये एक पार्सल आहे, तर मी थोड्या वेळाने ते खोलणार, तसं तुम्हाला दाखवतेच मी. तर चला आता आम्ही दोघंजणं जेवण करतो आणि जेवण झाल्याच्यानंतर परत बोलू. दुपारी इडल्या खाल्ल्या आणि मस्त आराम केला आणि म्हटलं चला हे पार्सल आलेलं आहे ना, तर हे पार्सल मी आता खोलून घेते आणि देवांश बाहेर खेळतोय मुलांसोबत. तर म्हटलं चला आता हे खोलते, जर चांगलं त्यावेळेस जर हे पार्सल चांगलं नसलं तर मग हे रिटर्न द्यावं लागेल ना, तर त्याच्यासाठी म्हटलं चला हे खोलून पाहते मी आता कसं आलेलं आहे. तर चला, तर हे स्टँड आलेलं आहे. तर हे सध्या ऑफरवर चालू होतं ना, 174 रुपयाचं मिशोवरती हे ऑफरवरती चालू होतं. तर अशा प्रकारे दोन याच्यामध्ये हे स्टँड आलेले आहे. तर खूप दिवसापासून घ्यायचं होतं मला गॅसच्या ओट्यावरती एक छोटंसं, माझ्याकडं आहे एक, पण ते थोडंसं मोठं आहे, तर मला एक छोटंसं घ्यायचं होतं एका कोपऱ्यामध्ये ठेवण्यासाठी. तसं मी तुम्हाला दाखवणार मी ते कुठं ठेवणार इथं. तर हे स्टँड बोलवलं तर छान आलेलं आहे, कमी प्राईजमध्ये म्हणजे छान आलेलं आहे. जास्त काही किंमत नाही त्याची, 174 रुपयाचं ते ऑफरवर चालू होतं ना, तर त्यावेळेसच बुक केलं होतं. थोडंसं ते लेट आलेलं आहे, उशिरा, म्हणजे हे जवळपास बुक करून मला 15 दिवस झाले. 15 दिवसाच्या नंतर हे पार्सल आलेले आहे. तर चला, खूप दिवसापासून तुम्हाला परत एक गोष्ट दाखवायची होती, पण ते दाखवण्याचा काही योगच नव्हता येत. तर म्हटलं चला आज वेळ पण आहे आणि हे पार्सल आलं ना, तर म्हटलं चला आपण ते पण दाखवून देऊया की एक मी वस्तू घेतलेली आहे, तर ती दाखवायची आहे तुम्हाला. तर चला मी तुम्हाला दाखवते मी ती कोणती वस्तू घेतलेली आहे. तर चला, तर इथं मी ना एक छोटंसं मंगळसूत्र बनवलेलं आहे, इथं वरती घालण्यासाठी, ड्रेसवर घालण्यासाठी बनवलेले स्पेशल म्हणजे. तर खूप दिवसापासून तुम्हाला दाखवायचं आणि आता पार्सल आलेलं होतं ना, म्हटलं चला आपण हे पण दाखवून देऊ व्हिडिओमध्ये. तर ते ह्या पद्धतीनं बनवून घेतलेलं आहे. इथं असा हा दिसतोय का तुम्हाला, असा एक खडा बनवून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीनं एकदम साध्या सिंपल पद्धतीनं ड्रेसवर तर इतकं छान दिसतं ते, हे अशा पद्धतीचं ते बनवून घेतलेलं आहे. तर हे जवळपास आहे ना 9 ग्रॅमच्या वरती गेलेलं आहे, म्हणजे जास्त असं हेवी नाही ते एकदम, म्हणजे जास्त आपण असं वापरू नाही शकत ते, फक्त एखाद्या वेळेस आपल्याला ड्रेसवर घालायचं असलं, कुठं जायचं असलं तर तेव्हाच ते म्हणजे घालण्यात येणार, नाही तर मग तसं डेली यूजचं तर माझं दुसरं आहे, मी तुम्हाला ते पण दाखवते. तर हे बघा, ह्या पद्धतीनं अशी ही डिझाईन बनवून घेतलेली आहे. इथं हे खडे टाकलेले, मला हे स्टोन टाकून दिलेले आहे, दिसत आहेत का तुम्हाला व्हिडिओमध्ये? हे बघा या पद्धतीचे, आणि ह्या पद्धतीनं पूर्ण ते असं बनवून घेतलेलं आहे. मी तुम्हाला घालूनसुद्धा दाखवते ते, मी तर तुम्हाला ते घालून दाखवलेलं आहे. तर ह्या पद्धतीचं असं ते बनवून घेतलेलं आहे एकदम ड्रेसवरती साध्या सिंपल पद्धतीनं. हे बघा, थोडंसं मी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा एकदम मस्त असं छान लुक येतं त्याच्यामुळं. इथं हा स्टोन आहे ना, तर छान वाटतं त्याच्यामुळं. तर हे अशा पद्धतीचं एक मी मंगळसूत्र बनवून घेतलेलं आहे. आणि माझं डेली यूजचं आहे ना, जे मी वापरते, जे हेवीवालं आहे ना, तर ते वापरते, असं साखळीचं दाखवते मी तुम्हाला ते पण. तर हे बघा, माझं जे मी रेग्युलर वापरते ना, तर ते हे, तर हे जवळपास 1.5 तोळ्याच्या वरती आहे. म्हणजे ही जी पट्टी नाही याची, ही 1.5 तोळ्याची आहे आणि हे मंगळसूत्रे बहुतेक काहीतरी 1 का 1.5 ग्रॅमचे असे काहीतरी मंगळसूत्रे आहे. तर हे ह्या पद्धतीचं आहे. हे बघा ह्या पद्धतीचं हे. तर हे मी दररोज वापरते, म्हणजे हे थोडंसं हेवी ना, तर मग आणि याच्या ज्या ह्या कड्या आहे दिसत आहेत तुम्हाला ही साखळी, तर ही एकदम स्ट्रॉंग आहे, म्हणजे चांगल्या मजबूत बनवून घेतलेलं आहे ना, तर मग ते एकदम हेवी आहे. तर मग मी हे डेली वापरत असते. तर हे मी फक्त असं ड्रेसवर घालण्यासाठी, आपल्याला असं कुठं जायचं असलं तेव्हा घालण्यासाठी हे मी बनवून घेतलेलं आहे. आणि तर ह्या बॉक्समध्ये कानातले सुद्धा ठेवलेले होते ना, तर मी ते सुद्धा तुम्हाला दाखवून देते की हे कानातले माझ्याकडं सुई धागा कानातले असतात ना, तर ते कानातले म्हणजे ते असं मोकळे होतं. हे असं एखाद्या वेळेस आपण म्हणजे सिंगलही घालू शकतो ही, आणि ही साखळी त्याची. तर हे असं याच्यामध्ये टाकून द्यायचं.
तर हे बघा, हे असे सुई धागा कानातले. हे असे हे दिसतात तुम्हाला, हे असे ते सुई धागा कानातले याच्यामध्ये ठेवलेले होते. म्हटलं चला तुम्हाला दाखवून देते मी आता. आणि बाकीचं सोनं सगळं मग मी बँकेतच ठेवते, ते काही घरी नसतं. हे पण हे ठेवून द्यायचं होतं, तर म्हटलं आता ते ठेवायच्या अगोदर एकदा तुम्हाला दाखवून द्यावं की कशा पण अजून घातलेलंच नाही मी ते एकदा पण. तर मला कसं वाटलं हे मंगळसूत्र हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मी आता चहा घेते, कारण 6 वाजत आलेले आहे ना, चहाच नाही घेतलेला. तर चला चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर परत बोलते. तर चला इथं मी चहा ठेवलेला आहे, मस्तपैकी इलायची म्हणजे थोडीशी ठेचून घेतलेली आहे आणि इलायची ॲड केलेली आहे, तर छान लागतो इलायचीचा चहा पण. तर चला आता मी चहा घेते. तर आजचा व्हिडिओ ना मी इथेच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.